धमक्या तर ऑलरेडी क्लिअर कट चाललेल्या आहेत.
असं काही आहे?
माझ्या लहान आठ महिन्याच्या मुलीवरती पण बलात्कार करण्याच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत काही लोकांनी. अश्लील शिवीगाळ तर चालू आहे, कोण म्हणतंय गोळी मारा. आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करतात. आम्ही पोलिसांना पण कळवलंय, कोर्टासमोर पण आणलंय. जे काय कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू शकतो ते करतोय. जीव धोक्यात घालूनच आम्ही काम करतोय.
या या सगळ्या प्रकरणाला राजकीय एक वास आहे का?
Let's see, पण लढावं लागेल. क्लिअर कट दिसतंय, क्लिअर त्याच्याबद्दल क्लिअर कट दिसतंय ते, पण परंतु आता ते जास्त बोलणं घाईचं होईल.
राजकारण होतंय असं वाटतं का?
We have to wait.
जे फरार आरोपी होते ते चव्वेचाळीस दिवसानंतर जेव्हा अटक केली जाते, high court ने काही high court ने काही गोष्टी सुनावल्या, त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला.
या देशात जर न्यायालय या देशात जर न्यायालय नसतं तर हे आरोपी कधीच भेटले नसते. हे देशात जर न्यायालय नसतं तर आज अक्षय शिंदेची बॉडी दफन करायला जागा देखील मिळाली नसती. या देशात जर न्यायालय नसतं तर ह्या आपटेला अटकही झाली नसती. ह्या देशात जर न्यायालय नसतं तर कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रक्षणही कोणी केलं नसतं. म्हणून हे जे काही घडामोडी घडतायत, ना न्यायालयाने ज्या वेळेस या घटनेची दखल घेतली त्याच्यानंतरच हे शासन झोपेतून जागं झालेलं आहे.